चला आज आपण बनवूया ढोबळी मिरची थोडी वेगळ्या पद्धतीने. पहिल्यांदा बनवते. इथे मी थोडासा लसूण ठेचून घेतला आहे, एक कांदा आणि एक टोमॅटो घेतला आहे. मसाल्याच्या डब्यामधले काही मसाले वापरणार आहोत आणि आता इथे फोडणी देण्यासाठी तेल गरम करत ठेवलं आहे. सगळ्यात आधी आपण टाकली आहे मोहरी. मोहरी गरम झाल्यानंतर आपण टाकणार आहोत जिरं. बऱ्याच वेळेस टाकताना जिरं दुसरीकडे पण जातं, तर ठीक आहे, आपण असं थोडंसं मिक्स करून घेऊया आणि छानपैकी जिरं फुललं आहे. आता आपण टाकायचं आहे याच्यामध्ये लसूण. लसूण ठेचून याच्यासाठी टाकला आहे कारण की मुलांनी ते खायला पाहिजे. इन्फेक्शन्स इतके पसरतात हवेमध्ये मुलांना की त्रास होतो आणि लसूण खूप महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर आपण कांदा आणि टोमॅटो दोन्ही टाकलेले आहेत. त्याला खूप जास्त परतवायची किंवा डार्क ब्राऊन करायची काही आवश्यकता नाही आहे. फक्त थोडासा टेस्ट याच्यामध्ये वेगळी आली पाहिजे आणि मिक्स व्हेजिटेबल्स झाले पाहिजे, म्हणून मी वेगळ्या पद्धतीने पहिल्यांदाच बनवते आहे. हे चांगल्यापैकी गरम झालं आहे. तुम्ही बघू शकता पांढराच आहे कांदा, असं काही खूप तो डार्क ब्राऊन किंवा असं काही केलेलं नाही आहे मी, किंवा खूप परतवला आहे असंही काही नाही आहे. तुम्ही याच्यामध्ये कढीपत्ता टाकू शकतात किंवा आलं लसणाची पेस्ट टाकू शकतात. आणि थोडंसं आता आपण मसाला टाकू, त्याच्यामध्ये हळद, धणे पावडर, मिरची, मीठ एवढंच टाकायचं आहे. सगळं काही आपल्या टेस्टप्रमाणे. जसं कधी कधी काहींना खूप तिखट आवडतं ढोबळी मिरची, कारण की खूप सॉफ्ट असते आणि थोडी फिक्की असते, जसे बटाटे थोडे फिक्के असतात तसे, त्याला स्वतःला काही जास्त चव नसते त्याच्यामुळे. तर काही जण खूप तिखट खायला प्रेफर करतात. तुम्ही याच्यामध्ये लसूण आणि मिरचीचं मिक्स पण टाकू शकतात, म्हणजे कापून किंवा ठेचून. पण मी इथे लाल मिरचीचीच करते आहे. त्याचबरोबर इथे मी जे ढोबळी मिरची कापून घेतली आहे, थोडीशी मोठी कापली, कारण की अगदी छोटी छोटी कापली ना तर ती शिजून जाते आणि ती नुसते कांद्यासारखीच त्याचा शेप येतो. त्यामुळे थोडी मोठीच ठेवायची, जेणेकरून वाटते की आपण ढोबळी मिरची खातोय. चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचं आहे सगळ्या गोष्टी. आपल्याला याच्यामध्ये खूप जास्त पाणी टाकायची गरज नाही आहे. इथे मी फक्त अर्धा ग्लास किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं कमी पाणी टाकलं आहे. कांद्याला पाणी सुटणार आहे, टोमॅटोला पाणी सुटणार आहे आणि ढोबळी मिरची खूप सॉफ्ट असते, त्याच्यामुळे पटकन पण शिजते, खूप जास्त वेळ लागत नाही. चांगल्यापैकी याला मिक्स करून घेऊया. पाणी पण सगळीकडे गेलं पाहिजे. मीठ आपण ऑलरेडी टाकलेलं आहे. थोडीशी उकळी आली आहे, आपण याच्यावर झाकण ठेवूया. झाकण फक्त 5 ते 7 मिनटं. नंतर मी याला हलवलंसुद्धा नाही आहे आणि आता तुमच्यासमोर पहिल्यांदाच झाकण काढते आहे. इथे बघा आपली पूर्ण भाजी एकदम छान अशी शिजली गेलेली आहे. चांगल्यापैकी शिजली आणि खूप पटकन बनते, टिफिनला पण देऊ शकतो आणि टेस्टी पण लागते. थोडीशी मिक्स व्हेजिटेबल्स टाकले ना तर छान लागतं. आता याच्यामध्ये मी कूट टाकते 1 ते 1.5 चमचा. खूप जास्त कूट टाकायचा नाही, नाहीतर मग ते खूप पिठूळ पिठूळ लागते. तर 1-1.5 चमचा मी याच्यामध्ये कूट टाकलेला आहे आणि जस्ट झालं. आपला गॅस पण बंद करायचा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की बनवून बघा आणि टिफिनला पण देत जा.